आपण या ठिकाणी वाशी मार्केटमध्ये या ठिकाणी मुंबई येथे आहोत, तर इथून सकल मराठा समाज या ठिकाणी आपल्यासाठी या ठिकाणी प्रतिक्रिया आपण त्यांची घेऊ. दादा, काय सांगू शकता आणि नाव सांगा तुमचं.
माणिक सावंत, बोरी सावंत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आम्ही सकल मराठा समाज बांधव, आमच्या गावातून 500च्या वर समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की सरकारनं लवकरात लवकर ओबीसीतून मराठा आणि कुणबी ही एकच आहेत याच्या असंख्य असे पुरावे सापडलेले आहेत, तरी कुणबीतूनच आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यावं. अतिशय शांततेनं चाललेला, अहिंसेच्या मार्गाने चाललेला हा लढा आमचा मराठा समाज बांधवाचा आहे. आत्तापर्यंत कुठेही या आंदोलनाला हिंसक वळण लागलं नाही, परंतु माझी सरकारला विनंती आहे, जर आपण असंच मराठ्यांना झुलवत ठेवायचं काम करत असाल, झुंजवत ठेवायचं काम करत असाल, तर निश्चितच एक दिवस मराठ्यांचा उद्रेक होऊ शकतो. आणि आता हे युद्ध सामान्य मराठ्यांना हाती घेतलेलं आहे. आमचा नेता फक्त मनोजदादा जरांगे पाटील हे सांगतात म्हणून आम्ही सर्व मराठे शांत आहोत. अन्यथा थोडं जरी दादाने एक इशारा जरी केला तर तुम्हाला सांगतो अख्खा महाराष्ट्र पेटायला वेळ लागणार नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सरकारला सांगतो की आपण लवकरात लवकर मराठा आरक्षण आम्हाला ओबीसीमधून द्यावं, ही आमची आपल्या सरकारकडे नम्र विनंती आहे.
परंतु दादा, या ठिकाणी सदावर्ते म्हणतात की मराठ्यांना मी आरक्षण मिळूच देणार नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सदावर्तेच्या का बापाच्या घरचा एक काय कोर्ट कायदा? सदावर्ते कोण आहे म्हणणारा? त्या कुत्र्याची काय अवकात आहे आम्हाला आरक्षण मिळवून द्यायची? अरे त्याला आरक्षण आहे ना, त्याचं आरक्षण आम्ही कुठं रोखलं का मराठ्यांना? मराठा समाज हा 12 बलुतेदार समाजाला सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. मराठ्यांना आतापर्यंत देण्याचं काम केलं आहे. आणि आज जर आमच्या मुलाबाळाच्या काही लागत असेल, आज आमचे गरजवंत मराठ्याच्या मुलाबाळा लेकराबाळा जर शिक्षणापासून वंचित राहत असतील तर तो कोण आहे म्हणणारा? त्या सदावर्तेला आम्ही ठामपणे सांगू शकतो, तू आता गप्प बस, तू तुझ्या कायद्याच्या चौकटीत राह सदावर्ते, तुझी लायकी नाही कुत्र्या, तू आमच्या मराठीच्या नादी लागू नको.
त्याचबरोबर या ठिकाणी छगन भुजबळ सुद्धा ओबीसीचे नेते स्वतःला म्हणून घेतात आणि एवढा या ठिकाणी भरपूर त्यांनी हे केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
आता छगन भुजबळला सुद्धा माहीत आहे, छगन भुजबळला सुद्धा आतापर्यंत ह्या मराठा समाजानंच मोठं केलेलं आहे. छगन भुजबळ माळी समाजाच्या जातीतून येतो. तू गावोगाव जाऊन बघ, तू अरे तू इथं मुंबईमध्ये बसून काय म्हणतो ओबीसी ओबीसी? अरे तुझ्या सगळ्या ओबीसी बांधवाला सांभाळण्याचं काम माझ्या मराठा समाजानं केलेलं आहे. 12 बलुतेदार, 18 बलुतेदार सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा आमचा मराठा समाज आहे. आतापर्यंत मराठा समाजानं देण्याचं काम केलंय आणि तुला सुद्धा जे आरक्षण दिलंय ते आमच्याच मराठा समाजानं दिलेलं आहे. ही गोष्ट तू लक्षात ठेव आणि तू जर आमच्या आडवं येत असशील तर तुला सुद्धा नीट सरळ केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही.
तर बघा, या ठिकाणी हे सर्व मराठा समाज या ठिकाणी जमलेला आहे आणि भरपूर या ठिकाणी बाबा काय सांगू शकता तुम्ही? बोला बोला
विचारा प्रश्न.
बोला, तुमची प्रतिक्रिया सांगा, काय तुमची?
प्रश्न विचारा. का आरक्षण द्यावा म्हणून आहे परत.
बरं,
50%च्या आतमधून आरक्षण देण्यात यावं. कोण बी मराठा समाज हा एकच आहे.
आता सगळे मराठा समाज, सगळे OBC नेते काय म्हणतात की मराठा समाजाचेच कारखाने मराठा समाजाच्या, शैक्षणिक संस्था मराठा समाजाच्यात, पण तेवढे प्रस्थापित लोक किती आहेत? 20% लोकच आहेत तेच त्या समाजामध्ये. पण त्याचे डोनेशन, कॉलेज त्याचेच, कारखाने त्याचेच, डोनेशन घेणारे तेच. मराठा समाजाला आपल्याच नेत्यांनी मातीत घालण्याचं काम केलेलं आहे.
तर बघा, हा मराठा समाज तळागाळातून या ठिकाणी आलेला आहे. मामा, काय सांगू शकता तुम्ही?
मी माझा परिचय करून देतो. प्रकाश विश्वनाथराव गरड, मुक्काम पोस्ट बोरी सावंत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून आलेले आहेत आम्ही. आमची सरकारला एकच हात जोडून विनंती आहे, आमच्या जरांगे पाटलाचं जे म्हणणं आहे जे मराठा आरक्षणाविषयी, ते सगळ्याला सरसकट देऊन टाका आणि हा विषय इथल्या इथं संपून टाका सरकार.
तर धन्यवाद. आपण या ठिकाणाहून मुंबईहून या ठिकाणी आहोत. धन्यवाद.
आहे की सरकारला आजपर्यंत सुशिक्षित माणसाचा संबंध होता. आता आता कुणबी कुणबी म्हणजे काय, रुमण्याच्या माणसाशी संबंध आहे आता आमचा, सरकारचा आणि आमचा. त्याच्यानं सरकारनं आता लक्षात ठेवावं की आता निव्वळ निव्वळ म्हणजे आम्ही कोण आहेत, अडाणी अडाणी समाज आणि मागास समाज आहे आमचा. आता त्याच्याशी संबंध आहे आमचा. इतके दिवस सुशिक्षित समाजाशी संबंध होता सरकारचा, हे ध्यानात ठेवा सरकारनं.
एक
आताच आमच्या बांधवांना सांगितलं की आतापर्यंत हे आमचं आंदोलन शांततेनं अहिंसक मार्गाने चालू होतं, पण मराठ्यांना हे सुद्धा माहीत आहे कोणत्या वेळी शस्त्र उचलायचं आणि कोणत्या वेळी ठेवायचं. आणि या ठिकाणी आम्ही आलेले जे आहेत सगळे गरजवंत मराठे आहोत, सगळे शेतकरी बांधव आहेत. आणि जर या सरकारला अहिंसेची भाषा जर कळत नसेल तर निश्चितच आम्हाला आमचे रुंगणे बाहेर काढावं लागतील आणि रुंगण्याने या सरकारला नीट यांना वठणीवर आणावं लागेल, तर सरकार वठणीवर येईल असं आम्हाला वाटते. आणि सरकारला पुन्हा एकदा ठणकावून सांगतो, जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून कुणबीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एकही मराठा समाज बांधव या मुंबईच्या बाहेर जाणार नाही, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत. कारण आम्ही आतापर्यंतचा इतिहास जर पाहिला तर मराठे बरेच वेळेस पराजय कशामुळे होत होते, तर इतिहास जर पाहिला तर मराठ्यांना रसद कमी पडत होती. पण आज तुम्ही बघू शकता, हा ट्रक बघा आमच्या सोबत आहे. आम्ही आमच्या गावातून आम्हाला पुरेल एवढं 1 महिना 2 महिना एवढं पुरेल एवढं साहित्य या सोबत आणले. आमच्या गावचे हे 2 ट्रक आहेत, पलीकडे तुम्ही बघू शकता ट्रक आहेत, बघू शकता त्याच्यामध्ये पूर्ण अन्नधान्याचं साहित्य आम्ही आणलेलं आहे. म्हणून सरकारला आम्हाला सांगायचंय, सरकारला निर्वाणीचा इशारा द्यायचा, सरकार आता तरी तुम्ही जागा व्हा, तुम्ही जोपर्यंत आरक्षण देणार नाहीत तोपर्यंत हा मराठा माघारी परतणार नाही. जसं आमच्या नेत्यांना सांगितलंय, आमच्या मनोजदादांना सांगितलंय, त्यांच्या पत्नीला सांगितलं, आलो तर तुझा, नाही आलो तर समाजाचा. तसं आम्ही सुद्धा सर्व गावकऱ्यांनी ठाम निर्धार केलेला आहे, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या घराला परत जाणार नाही.
धन्यवाद. बोलतो.
एक मराठा, एक मराठा आरक्षण, हम सब जरांगे,
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की एक
जय.
मराठा
लाख मराठा
लढेंगे जीतेंगे.
नाही कुणाच्या बापाचं. मी विजय गाबाजीराव भोवर, राहणार आसरखेडा, तालुका बंदापूर, जिल्हा जालना इथून आलेलो आहे. आम्ही 3 ट्रॅक्टर आणलेले आहे. 150 मराठा बांधव आम्ही आलेलो आहे. आम्ही एक महिना पूर्वी इतका अन्नसाठा आणलेला आहे. त्यामुळं शासनानं तात्काळ आमची दखल घेऊन तात्काळ आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा. याच्यातून मिळत नाही, त्याच्यातून मिळत नाही असं सांगू नये. ओबीसीमधलं आमचं हक्काचं आरक्षण आहे, कारण आम्ही सर्वजण कुणबी आहोत. हे आमचे पुरावे सापडून देखील शासन टाळटाळ करत आहे. याच्यातून नाही आहे, त्याच्यातून नाही आहे, असं उडवडीचे उत्तर.